सुटला गाडी क्रमांक चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये धुरळा उडतोय. एकूण सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पलीकडे कबाली आहे, अलीकडे लखी आणि तेज आहे. अतिशय सुंदर लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल, चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक, गडबड करू नका, गरज असेल व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या. विनोद शेठ गडकरी, एस के ग्रुप चिखले. गड क्रमांक पंचेचाळीस लावून घ्या. एक वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न सचिन बुदावले दिघंची, रायफल गल्लास ग्रुप दिघंची. दोन वरती शेखर आप्पा माने, बादशाबाई शेख जेजुरी आणि तात्यासाहेब शिंदे पाटील. तीन वरती गणपती बाप्पा मोरया, मोरया फॅन्स क्लब सातारा. तास क्रमांक चार वरती सोमजाई माता हनुमंत सेठ पिंगळे, ओम पैलवान सिद्धेश्वर कुरोली खालापूर. पाच वरती फिरंगाई प्रसन्न संजय बर्सन अजित शेठ जगताप कारुंडे तामखडा, चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. सहा वरती आहे रेणुका माता प्रसन्न प्रताप सेठ निकम कलेढोण देवी खिंडी. सात वरती काल भैरवनाथ महाराज प्रसन्न रायफल ग्रुप तिडी छत्रपती संभाजीनगर यांचा दुसरा किंग वजीर डॉन. आठ वरती जय बाळूमामा रावसाहेब मिटकरी सांगोला यांचा घरचा साज खंडवर्षण जय बाळूमामा प्रसन्न फळवणीकरांचं पिवळं वादळ मल्हार. आणि नऊ वरती श्री मसवर्सन अविनाश भैया चव्हाण अक्षय भाऊ चव्हाण शिरपवाडी फलटण राजा ग्रुप नरसी. हा पंचेचाळीस.
चव्वेचाळीसचा निकाल. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली. पेंडिंग आहे निकाल चव्वेचाळीसचा. ओ एक नंबर तासातले, ओ गावाला एक नंबर तासात आलेले या बाहेरनं.